देवगड तालुक्यातील वाडा गावातील पर्पल मँगो होमस्टेमध्ये सुरू असलेल्या तीन पत्ती जुगारावर देवगड पोलीस निरीक्षक धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकून 8 आरोपींना तीन पत्ती जुगार खेळताना 21 सप्टेंबर रोजी रात्री 9:45च्या सुमारास रंगेहात पकडले. देवगड पोलीस निरीक्षक धुमाळ यांना वाडा येथील पर्पल मँगो होमस्टेमध्ये जुगार सुरू असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार PI Dhumal यांनी सर्च वॉरंट घेऊन आपल्या पथकाला छापा मारण्यासाठी पाठवले. पोलीस उपनिरीक्षक श्री भालेराव, श्री देसाई, हवालदार गणपत गावडे, हवालदार पाटील, हवालदार राऊत यांच्या पथकाने टाकलेल्या या धाडीत एकूण 8 जण तीन पत्ती जुगार खेळताना रंगेहात सापडले. या धाडीत पोलिसांनी एकूण 43,300 रोख रक्कम आणि 65,500 रुपये किमतीचे एकूण 8 मोबाईल आणि 4,200 रुपयांच्या घरगुती वस्तू जप्त केल्या आहेत. हवालदार गणपत गावडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार देवगड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 1887चे कलम 12A, Maharashtra जुगार प्रतिबंध अधिनियम 1887चे कलम 4 आणि कलम 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार गावडे यांच्या फिर्यादीनुसार आरोपी शैलेंद्र भास्कर मराठे वय 66 राहणार वाडा, प्रदीप भास्कर पाटणकर वय 57 राहणार दाभोळे, संतोष श्रीपाद फाटक वय 56 राहणार पुरळ, संजय भास्कर पाटणकर वय 51 राहणे दाभोळे, प्रमोद भास्कर पाटणकर वय 55 राहणे दाभोळे, शैलेश बाळकृष्ण बोंडाळे वय 54 राहणार कुणकेश्वर वरचीवाडी, उमेश लक्ष्मण केळकर वय 70 राहणार रत्नागिरी नाचणे रोड, सुहास रमेश दांडेकर वय 52 राहणार पुरळ पुजारेवाडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास देवगड पोलीस करत आहेत. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.